मामा होता मामा, एकुलती एक भाची लाडाची. आणि मामा पण आमचा मस्तपैकी दिवसभर काम करायचा, खैराव जायचा, सांच्याची जरा वायशी टाकायचा, वायशी संध्याकाळची. आणि भाचीचं लग्न ठरलं. भाचीची मस्तपैकी हळद लागली. हळद लागायला मामा त्या दिवशी केवढा खुश. हा बघा तरी गंमत बघा, गंमत बघा. माऊली मला जमत. आणि बबी, तिच्या बहिणीचं नाव बबी आणि ह्याचं पांड्या नाव. आणि हळद लागली, खुश म्हणजे आता काय लिंबूदरा भेटणार, सगळा मान भेटणार, सगळं मामालाच ना मान हो. तर झालं, हळद लावायला लागली आणि घरच्या देवाजवळ देवाक आणला नाही, पद्धतशीर वाजवला नाही, देवाक गुळ पोचला नाही आणि नवरीला नेवली हळदी समोर. आणि झाली सुरू आतमधनं 4-5 बायका एकत्र आल्या. अगं म्हण म्हण गाणं म्हण, भंगला मला कुठं आता दम लागतो, असं त्यांचं सुरू. अगं हळू पण बाहेर पिकरवा आवाज जातोय, असं त्यांचा गमती सुरू. तेवढ्या सुरू झालं आणि सुरू केलं. इसा तिसाची काठी, इसा तिसाची काठी, मधी हळदीची वाटी, मधी हळदीची वाटी, नवरी हळद झाली थोडी, नवरी देवाला हात जोडी. ह्याला आलं टेन्शन. हा खाड्या जो मामा मी बबे, मी तुला कालपासून सांगितलं सगळा बाजारात हळद कमी पडलीच कशी? अरे नाही पांड्यादा, तर गाणं तसं आहे होय काय मग ठीक आहे. हे असं मामा, असं मामा. वैभव माऊली 2 मिनिटं याल काय इकडे या ना. बघा समोर मैदान भरलंय, इकडे समोर मैदान भरलं. अरे असं मला तुम्ही एवढं उभं ठेवलं ना. हा. समोर मैदान भरलंय, इवलकरांचा टार्झन आणि बावऱ्या पळतोय. बैल जोडला नाही, नाही सुट्टी काय असं कसं मी सोडणार आहे? मला एवढं हळद लावून घेतला हो, लिंबाच्या लावून. हा मग हा आम्ही असं अहो आम्ही असंच फसवतो. नमनाला कसं नादन लावलं यांना, हे केलं की नाही पोरे नमन केलं की नाही? मग नाद करती असंच आम्ही धंद्याला लावतो. विकास लांबोरे बोलतोय हलू हलू का ना कुपकीनच घेणार. हा बावऱ्याने टार्झन जोडला.
ठीक आहे, बुवाना आज आपण आपल्या गावात बोलवलं, त्यामुळे पाहुण्याचा मान राखायलाच हवा. काय सुट्टी मेकर नंद्या जाधव आहे तर चला तर मग घाटी गटातली जोडी नंबर 17 बबन देऊ लांबोरे या नावावर नशीब आजमावलं जात.
जोडी येते मैदानात. ज्या जोडीनं कोकणच्या या तांबड्या मातीमध्ये आपल्या नावाचा दबदबा करून ठेवलाय, असा डावीकडे पळायला आला झेंड्याचा मास्टर टार्झान आणि उजवीकडे जोडीला पळणार आहे वेगाचा बादशाह सम्राट बावऱ्या, अर्थातच बावऱ्या. टार्झन आणि बावऱ्याची जोडी आणि या जोडीच्या पाठीमागं पळणार आहे वेगाचा बादशाह परशा ड्रायव्हर साखरपा भडकंबेकर. जबरदस्त नामांकित अशी जोडी. टायमर तयार, सुट्टी मेकर तयार. मंडळी, हा खेळ फक्त पळणाऱ्या बैलांचा नाही तर त्या बैलांच्या पाठीमागण्या तितक्याच वेगात धावणाऱ्या ड्रायव्हरचा सुद्धा खेळ आहे. बैलांच्या पाठीमागण्या धावण्यामध्ये कुठल्या येड्या गबाड्याचं काम नाही. ज्याच्या अंगात वेग आहे, ज्याच्या पायात धमक आहे आणि ज्याच्या मनगटात ताकद आहे, तोच बैलाच्या पाठीमागण्या धावू शकतो. गुटखा खाणारा आणि दारू पिणाऱ्याचे काम नाही. आणि अशा या आपल्या तांबड्या मातीतला रांगडागडी परश्या आलाय. ए परश्या, तुझी आमची कुठेतरी वाट बघित असेल तुझी. चाल हो तयार, परश्या ड्रायव्हर तयार, सुट्टी मेकर तयार, टाइम टेबल लक्ष असू द्या. शिट्टीवाले तयार. शिट्टी वाजली, शिट्टी वाजली, जोडी सुटली. अरे झालं परतान. विकास लांबोरे काय सांगतात, जास्त परतान गडकट होणार तो मैदानात येणार. आणि जबरदस्त वेगात पळालेली जोडी. टायमिंग घेतलंय 16 सेकंद 52 पॉईंट. अतिशय सुंदर, जोरदार टाळ्या होत्या.
अरे अरे प्लीज प्लीज टाळ्या, प्लीज टाळ्या. हा ओ खेडातलं खुल्यानू, टार्झन लंगोटीतलं बोललोय, काहीतरी माहिती पाहिजे टार्झन कशाला म्हणतात. एक खेडातले चमचम देवाय, टार्झन बैलाचं नाव आहे, लंगोटेवाला बाबू नव. खुला रे खुले खुलं जो शाप खुलं आला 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 आता येता सगळा. आणि तो एक डायलॉग मला लय आवडतो, हेता फक्त मागून जायचं नाही, त्याचा नाद करायचा, घरात जाऊन सांभाळायचा. एक वर्षान नमान शिकवलेला आहे, आता काय काय शिकवता बघत बघत राहायचा. आता हळद लावलेली आहे. ए पोरांनो उठला, चल बघू देवा घे, चल पहिलं गाणं घेतो. हा घ्या तरी बघा. अशा धमक्या किती राहिले, लास्टला म्हणतात अमृत प्याला विजाचा अमृत प्याला आणि चढून गेला. मी काय म्हणतो, ही बाई ना चढून कशी जाणार? सोपा प्रश्न आहे की नाही? चढायचं काम तुझ्यावाल्याचं कसं म्हणतोय बघ. अशा धमक्या किती राहिल्या, फाट्यावर मारल्या. असं चुटकीवर गाणे असतात, चुटकीवर. हे काय हाय काय? अशा धमक्या किती राहिल्या मी फाट्यावर मारल्या. ह्या गणेशाच्या चेल्यानं वस्ताद समोर, ह्या गणेशाच्या चेल्यानं किती ना बांगड्या रे भरल्या. या गणेशाच्या चेल्यानं किती ना बांगड्या रे भरल्या.
या गणेशाच्या चेल्या कितीना बांगड्या रे भरल्या. या गणेशाच्या चेल्यानं कितीना बांगड्या रे भरल्या.
अशा धमक्या किती राहिल्या, अशा धमक्या किती राहिल्या मी फाट्यावर मारल्या. अशा धमक्या किती राहिल्या मी फाट्यावर मारल्या.
अशा गणेशाच्या चेल्यानं बांगड्या भरल्या.
अशा गणेशाच्या चेल्यानं किती ना बांगड्या रे भरल्या. टार्झन बावऱ्याचा नांगरणीचा विषय म्हणून सांगतो. पाहुणा खेडातली म्हस आमच्या लांजातला रेडा आहे, तेच बोललो लांबोऱ्या म्हणून खेडातला होय ना रे. काय म्हणतोय? अरे पिठलं मागितलं तर पिठल्या सकट डांगर देईन. हे बरं, अरे पिठलं मागितलं तर पिठल्या सकट डांगर देईन, आणि लय आगावगिरी केली तर बैला सकट नांगर लावीन. आपला बॅडा असा आहे, आपला बॅडा असा आहे. मिळून काय म्हणतोय, हे काय म्हणतात की काना आणि वेलांटीचे विषय. मी म्हटलं कानाची मी गातोय, वेलांटी तुम्ही गायची. मला लय दिवस म्हणतात कानात तुझ्या उंदरी म्हटला. आता कुणी सोसो केली बुवा? वेलांटीची गवळण सांगितली. गवळण ना वेलांटी स्त्रीलिंगी आहे ती, ती वेलांटी, तो काना, हा भेद आहे, हा shakti tura आहे. आणि आलं शिकवायला, मला आलं शिकवायला. दुसरा त्यांचा विषय म्हणतात यांचं झालं वय 42, 2 वर्ष वाढवला नाही. एवढा पण म्हातारा नाही मी, वाटतो मी तसा नाही आहे. आणि रग लय या म्हाताऱ्यात लय रग. म्हणतात माझा 30 वय. हा म्हणतात काय झालं उद्या म्हातारा झालं तर काय बसून करीन, बसून करीन. बाऱ्या बाऱ्या बाऱ्यांचा विषय होता, बाऱ्यांचा विषय होता. अरे म्हातारा झालं तर बसून करीन पण करीन, तुला म्हणून घटस्फोट देणार नाही. सांगा तेच मी रोहित दादा, सांगा तेच मी. काय म्हणतोय गाणं घ्या होते इकडं. लास्ट नंबरचं गाणं, लास्ट नंबरचं गाणं. बावऱ्या बोलतोय, दे लवकर. आज आज बैलगाडा फ्लेवर आहे. घ्या. अरे गाणं कशात ते त्या वहीत आहे. ते सगळे जो माझ्या संगे सगळे फुलं कसं या हा धक धक होत या काळीज आहे. हा उलूक उलूक अस्त्र रामायणाचा विषय त्यांनी काय आता मला सांगा, त्यांनी रामायणाचा विषय गायला म्हणतात ह्या काल्याची म्हणतात लांबोऱ्याची भाजली, रावणाचा विषय आणि कुणाचा मारुतीचा, दोघांचा समजा युद्ध झालं धरून चला, रावणाचा आणि मारुतीचं. हे दोघं पण पुरुष ना हो, होय ना? हे पोरांनो, मग ह्याच्या शक्ती तुरा कुठं आहे? बाईनं पुरुषाला मारलं पाहिजे किंवा कमजोरी केली पाहिजे, ह्याच्यात दोन्ही पण पुरुष. मग आणि आमचा हरला तरी तुरा आणि जिंकला तरी तुरा. हे शक्ती तुरा मला शिकवायला लागले बुवा. हे ह्यांची अक्कल, यांची ज्ञान, ही चमचमत्या बाईचं. म्हणून काय म्हणतोय बघा, धक धक होत या काळीज आहे, सांगतो हा मर्द हाय अर्ध. अर्ध म्हणजे असं नाही म्हणत आहे बाबा शक्तीचा नाच करते आणि बाबा पुरुष आहे, तसा अर्ध नाही, वेगळा म्हणतोय. सांगतो हा मर्द हाय अर्ध, चर्चा वाढले या या भगडाची. भगड शब्द म्हणजे गोंधळ, गोंधळ, हा गोंधळाची चर्चा वाढली. काय म्हणतोय? सांगतो हा मर्द हाय अर्ध, नाही नाही नाही, चर्चा वाढले हाय या भगडाची. घे करून ओळख धागडाची, घे करून ओळख आयुषीच्या धागडाची, म्हणजे नवऱ्या बापसाची, दगड म्हणजे नवर, बाकी काय नाही माहिती. घे करून ओळख धागडाची, काय लायकी आईया घुबडाची. करून ओळख धागडाची, करून ओळख धागडाची, काय लायकी आईया घुबडाची.
हे करून ओळख दगडाची काय लायकी हाय या घोबडाची. हे करून ओळख दगडाची काय लायकी हाय या घोबडाची.
सांगतो मर्द आहे अर्ध, सांगतो मर्द आहे अर्ध, पडले चर्चा फगडाची, पडले चर्चा फगडाची.
हे करून ओळख दगडाची काय लायकी हाय या घोबडाची. हे करून ओळख दगडाची काय लायकी हाय या घोबडाची.
करतो सावध सुग्रीव हो प्रभू रामराया, प्रभू
रामराया प्रभू रामराया,
युद्ध प्रसंगी अचूक अस्त्र येते रावणाया.
येते रावणाया, येते रावणाया.
खोट्या कपाळी खोट्या बाळी, उपमा तुला ही शमडाची, उपमा तुला ही शमडाची. घे करून ओळख धागडाची, घे करून आईशीच्या धागडाची, काय लायकी या घुबडाची. करून ओळख धागडाची.
काय लायकी आई या घुबडाची.
घे करून ओळख दगडाची, काय लायकी हाय या घुबडाची. घे करून ओळख दगडाची, काय लायकी हाय या घुबडाची.
सांगतो मर्द हाये अर्धा, सांगतो मर्द हाये अर्धा, चर्चा वळले त्या या फगडाची, वळले या फगडाची.
घे करून ओळख दगडाची, काय लायकी हाय या घुबडाची. घे करून ओळख दगडाची, काय लायकी हाय या घुबडाची. घे करून ओळख दगडाची, काय लायकी हाय या घुबडाची.
मंडळी, एक ना मला जोक परवा बोललेलो, एक जोक सांगू काय? थोडी जोक, मी काय जास्त घेणार नाही भारी. हा काय हा एकदम भारी आहे, फक्त ऐकून जावा, फक्त जोक ऐका आणि जावा. बोलणार आता ते काय मला जास्त बोललेलं नाही, तरी पण मी थोडं थोडं बोलणार, कारण एक वर्षाने भेटणार आहे. माझी बाय आज रोनो बसाय माहेरात चालली आहे, आता वर्षाने येईल कवटं घेऊन, मी सगळी कवटा फोडणार, पण बघित राहा. एकदा काय होतं, शाळा असते शाळा, आणि शाळेत इन्स्पेक्शन होणार असतं. इन्स्पेक्टर येतात ना, एक साथ नमस्ते, मला सगळं समजते, माहिती आहे ना तो कोकण करता मनाचा मुजरा. तर अर्ध्या अर्ध्या तासाचा तास, वैभव माऊली, अर्ध्या तासाचा तास बाईने शिकवला लागलं. A for apple, B for ball, आमचं गावठी बॉल, त्यांना ते पाठ होईना. त्यांनी स्वतःची ट्रिक लावली. काय लावली? बाईने ए फॉर ऍपल शिकवलं की आपण आयडिया ए फॉर आण्याची बायको, बी फॉर बंड्याची बायको, सी फॉर चंदूची बायको, डी फॉर धोंड्याची बायको, असं पाठ केला. आणि एम पर्यंत शिकून झालं, एम फॉर मण्याची बायको. तेवढ्यात घंटा वाजली आणि क्लास बंद. हे रोहित दादा, दुसऱ्या दिवशी सकाळी झालं मास्तर इन्स्पेक्शन करायला, बंद ना, सकाळी झालं आणि विचारायला लागलं, उठ, सी काढून दाखव, डी काढून दाखवला, हे काय? मनातल्या मनाला बाईने डी, ओके, डी फॉर धोंड्याची बायको, डी, ओके, डी, बरोबर, हुशार, खाली बस. अमेया तू एच काढून दाखवला. आपली आयडिया लावली, हार्याची बायको, हारे एच.